ठीक आहे, पंचामृत हां, आता एक फक्त ते जास्त देवशं पयोदमामि देवेश स्नानार्थ प्रतिगृहीतां पयं स्नानं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. अथ पंचामृतस्नानं करिष्ये. पयं स्नानं समर्पयामि. पयं स्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. साधवाणी शुद्धोदकस्नानं समर्पयामि. त्याच्यानंतर पुन्हा पंचामृत येईल. चंद्रमंडलाक्षं सर्वदेवं प्रियं दधि स्नानार्थ ग्रहण परमेश्वर दधि स्नानम् अहं करिष्ये. दधि स्नानं समर्पयामि. हे पाच वेळा झालं. संपले. पुरे चरणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर अंगर बंधना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दा दुंदुभी पाताळ कुशला शब्द, थरथरला धरणी धर्माणी गाफील, कडाडले पर्वत उंदर मुष्टील, रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे जे प्रसादे नवरी क्रांता. जय देव जय देव. नवीन कांगण वंदन चरण पाणी तुझे, त्वमेव लिंग भावे वाळी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं राम श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हर हर कृष्णा हर हर कृष्णा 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया मोरया. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाबा तुझा आयुष्या सार्वभौम सर्व आयुष्यांदाला परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यंतायाः एकरायति तदत्पेशे श्लोको विगतो मुहूर्त परमेष्ठादि मुहूर्तस्यावसंग्रहे आवीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदेति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. मंगलमूर्ती मोरया.
तर आता गणपती पूजन झालेलं आहे आमच्याकडे. तर आमच्या कोकणात प्रथा असते, घरातल्या देवाला आधी नैवेद्य दाखवायला लागतो, नंतर गणपतीला नैवेद्य दाखवायला लागतो. तर चला आपण घरातल्या देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. ओम प्राणाय नमः, ओम नैवेद्याय नमः, ओम महानैवेद्यं समर्पयामि. तर आता लागलीच गणपतीच्या वरचा नैवेद्य आणि होणारा कोकणातल्या पद्धतीचा जो भंडारा असतो तो भंडाऱ्याची पूजा करून घेऊया. तर आता गणपतीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे. बाप्पांचं आगमन झालेलं आहे, पूजन झालेलं आहे, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर बाप्पासाठी घरातला नैवेद्य. ओम प्राणाय नमः. ओम नैवेद्याय नमः. ओम महानैवेद्यं समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया. हम्म.